सांगली येथील संजयनगरमध्ये बुधवारच्या आठवड्या बाजारातून निघालेल्या एसटीनं पाचवीच्या विद्यार्थिनीला धडक देत फरफटत नेले. त्यात तिच्या उजव्या हाताला गंभीर इजा झाली असून येथील शासकीय रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. सिद्धी मच्छिंद्र माने वय बारा असे तिचे नाव आहे. सायंकाळी सहाच्या सुमारास हा अपघात घडला. दरम्यान भागातील संतप्त नागरिकांनी एसटी पोलीस ठाण्यात नेऊन हजर केली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की माधवनगर येथील रेल्वे उड्डाणपूल पाडल्यामुळे संजयनगर मार्गे पर्यायी वाहतूक वळवण्यात आली आहे. संजयनगर येथील आठवडा बाजार असल्यामुळे एकेरी मार्गच सुरू आहे. एस टी बसेससह अवजड वाहने जाण्यासाठी स्वतंत्र मार्ग आहे. तरी सांगली ते विटा एस टी एम एच दहा डी टी अठ्ठावीस सत्त्याण्णव ही चालकानं एकेरी मार्गात घुसवली. सायंकाळी सहाच्या सुमारास शाळेतून घराकडे सायकलवरून निघालेल्या सिद्धी माने हिला धडक दिली. धडकेनंतर एस टीनं तिला फरफटत नेली. त्यानंतर तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर घटनास्थळी गर्दी जमली होती. अपघातातील एस टी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. संजयनगर येथील आठवड्या बाजारात असे छोटे मोठे अपघात नित्याचे झाले आहेत. एखाद्याचा जीव गेल्यावरही निर्लज्ज यंत्रणा जागी होणार का? एकही वाहतूक पोलीस या भागात नाही. वाहतूक नियमांसाठी निदान बाजारा दिवशी तरी पोलीस नेमावा अशी मागणी भागातील नागरिक करीत आहेत.